कोकणात अवैध मासेमारी रोखण्यासाठी अत्याधुनिक drone प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे. रायगडसह कोकणातील 7 जिल्ह्यात 7 drone कंट्रोल रूम्सच्या माध्यमातून 9 अत्याधुनिक drone ची नजर राहणार आहे. अशा पद्धतीची आधुनिक यंत्रणा राज्यात प्रथमच अंमलात येत असून जिल्ह्यातील वरसोली बीच येथील क्रिकेट मैदान, अलिबाग व मुळगाव जेट्टी आणि श्रीवर्धन येथून drone प्रणालीचे उड्डाण करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय संजय पाटील यांनी दिली आहे. सागरी मासेमारी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरिता विभागाकडे असलेल्या गस्ती नौकांमार्फत गस्त घालून कार्यवाही करण्यात येत असते. गस्ती नौकेसोबतच राज्याच्या जलधी क्षेत्रात नियंत्रण ठेवण्यासाठी drone चा वापर केल्यास अनधिकृत मासेमारी करणाऱ्या नौकांची पुराव्यासह माहिती विभागास उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. अशा नौकांवर सागरी कायद्याअंतर्गत कठोरपणे कारवाई करणे सोयीचे होईल. drone चा वेग जास्त असल्यामुळे एकाच वेळेस अधिकचे क्षेत्र drone द्वारे देखरेखीखाली येण्यास मदत होणार आहे. drone चा वापर करून मासेमारी नौकांची मॅपिंग करून झाल्यावर अनधिकृत मासेमारी नौकांची माहिती विभागास सुलभरित्या उपलब्ध होऊ शकेल. drone द्वारे राज्याच्या किनारपट्टीवरील क्षेत्र देखरेखीखाली येणार असून उक्त वापरण्यात येणारे drone हे सागरी पोलीस विभागाशी समन्वय साधून वापरण्यात येणार आहे, जेणेकरून सागरी सुरक्षा बळकट होण्यास सुद्धा मदत होईल. अनधिकृत मासेमारीस आळा घालून शाश्वत मासेमारी टिकून राहण्याच्या दृष्टीने राष्ट्रीय सागरी सुरक्षा व सुरक्षिततेच्या दृष्टीने राज्याच्या जलधी क्षेत्रात drone द्वारे देखरेख ठेवून मासेमारीचे नियमन करण्याकरिता drone आधारित देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्रप्रणाली भाडेपट्टीने घेण्यात आलेली आहे. drone प्रणालीद्वारे रायगड जिल्ह्यात 122 किलोमीटर लांबीचा समुद्र किनाऱ्यापासून राज्याच्या सागरी हद्दीपर्यंत म्हणजेच 12 सागरी मैल अंतरांपर्यंत drone द्वारे अनधिकृत मासेमारी करणाऱ्या नौकांवर नजर ठेवून अशा नौकांची माहिती पुराव्यासह उपलब्ध करून कार्यवाही करण्याकरिता drone प्रणालीच्या वेब सोल्युशन आणि स्ट्रीमिंगचा पुरावा म्हणून वापर करण्यात येणार आहे. राज्यातील 7 सागरी जिल्ह्यातील 9 ठिकाणी drone प्रणालीचे उड्डाण व आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालयातील नियंत्रण कक्षाचे उद्घाटन 9 जानेवारी 2025 रोजी मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री Nitesh rane यांच्या हस्ते होणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.